तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी कोकणकर अनिल आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. कोकणातून पहिलाच ब्लॉग आपला आज करतोय, कारण गावी आलोय शिमग्यासाठी आणि जिजा, ओवी आणि श्राव्या खेळतायत आणि गावी आल्यानंतर आनंदाचा क्षण असतो. रिलॅक्स, एकदम शांत आणि मस्त, एकदम बिनधास्त राहायचं, गावी मजेत राहायचं. आणि पोरांना इकडे खेळायला पण भेटतंय.
आज माझा कसवा
आणि जिजाचा आजचा आपला ब्लॉग बघूया काय बोलते, काय आहे.
कसवा
जिजाचा कचवा कासव आहे हा जिजाचा. म्हणजे कधी लहान असताना कुणी आले, कोणासाठी अक्षरा साव्याचा आहे ना तो, श्राव्याचा कासव आहे हा. आता जिजा वापरते शालेय द्याय जायला, होय नाही शालेय द्याय जायला नाही, खेळायला. <laughs> आणि कुठं आले तो आता?
गावाला.
जिजा गावी आलेले आहे सु शालेचे खाडे करून शिमग्याला, शालेचे खाडे करून शिमग्याला गावी आले.
खाडे
आणि इकडे खेळणी मांडला आणि आहे.
त्या बघा,
हा बार्बी घेऊन जाते आणि बार्बी सायकलवरून जी साव्या कुठे नेते. छोटा गोलू पण आहे साव्याला. साव्याने सायकलवर पर्स लावले.
मोठा गाव गोलू पडे दीदी,
दीदी का छोटा गोलू पण आहे, मोठा पण आहे.
मोठा पडे आणि हा पडे हा डॉगी टेडी बेअर माझ्यासाठी.
हा तुझ्यासाठी टेडी बेडी.
आणि हा बाबू आहे दीदीचा गुंडू.
हा आणि वेवी ओवीने जेवणाचा स्टॉल लावलाय वाटतं इकडे. काय लावलाय खुर्चीमुळे दिसत नाही.
ते बघा.
हा रे
आणि इथं छोटे छोटे
काय लावलाय?
आज छोटे माझी मम्मी यांची आधीच, आता ते खराब झाले, उद्या चांगलं होतं आधीच आधीच ते खराब झाले.
डक आहे, डक. हा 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 खराब झालेत, खराब झालेत, आधी ते चांगले झालेत.
हे बघ, हे ह्याच्यावरती पाणी टाकायचं, हे असं लावायचं,
हा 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 लावायचं त्याच्यावरती,
हे असे
तलावात सोडायचं.
सोडायचं, चालतात.
हा अरे
पाण्यात टाकलं
पाण्यात टाकल्यावर चालतं, पण तो लादीवर नको चालव त्याला, तर नाराज होणार मग तो.
लादीवर पण चालू शकतो.
लादीवर पण चालतो,
आपण स्वतः हाताने चालू.
हाताने चालवायचं आहे. मग पाणी दिसलं की चालत नाही.
आपण ना छोट्या असल्यावर
हम्म
तरच आपण ह्याला चालवायचं.
छोटा असला तरच.
मग त्याला आपण खेळायचं की येऊ.
हम्म त्याच्याबरोबर
मी आता छोटी एवढी आणि सगळी मोठे.
सर्व मोठे आहेत. हो हो हो
मम्मी मोठी, दीदी मोठी, मी छोटी.
तू छोटे आहे, मग तुला खेळायला ते आपला घ्यायचा आहे ना, मग तू खेळ आता आहे ना.
चला आता मी माझ्या बहिणीला दे.
हा बहिणीला देते. हा धर, जिजाने बहिणीला दिलाय डक आणि ती आता खेळते इकडे आहे ना, खुर्चीत बसणार. आणि दीदी सायकल चालवते.
आणि ती माझी मावशी आहे.
कोण मावशी आहे? दीदी आहे, बहीण आहे ना तुझी?
नाही, ती खोटं खोटं मावशी आहे.
खोटा खोटा दीदी मावशी आहे तुझी. आता आता खेळायला काय खेळायला साठी दीदी मावशी झाले.
आणि ती मम्मी, माझी मम्मी ती,
हा आणि
आणि ती माझी मावशी.
आज आम्ही कलबात गेलो होतो काजू आणायला, तर काजू आणलेले आहेत, ते कापायचं काम चालू आहे इकडे.
आई आहे.
आई आहे, अक्षरा आहे आणि सोनाली इकडे आहे दरवाज्यात. आणि थोड्याशा काजू गावल्या
ओ पप्पा, माझ्याकडे दाखवा.
आणि हे
लोक देव. पप्पा, माझ्याकडे दाखवा.
नशीब लागतं काजू खायला पण गावी आल्यानंतर, पण ते झाडं आपली असली पाहिजेत, नाही तर चोरून आणून काय आपल्याला जमणार नाही ते.
अरे ये ना लवकर. काय करतेस तिथं बसतेस?
आणि आज आम्ही बनवणार आहे काजूचा, काजूची भाजी असणार आहे ना,
लाव इथं गाडी, इथं लाव इथं गाडी. आई
आई बनवणार आहे काजूची भाजी चुलीवर, चुलीच्या बाजूला. आईचा चेहरा बघायचा वेगळाच करताय बा.
तिथे तू बघत होती गाडी आणतात.
हा हा कापताना चेहरा एकदम वेगळाच होतोय. दोन सुना काजूचा गर काढायला बसल्या आहेत हँडग्लॉव्स लावून. हँडग्लॉव्स पण ओरिजिनल आणलेले आहेत हे बघा,
हँड ग्लॉस बोलतात.
हँडग्लॉव्स
हँड ग्लॉस.
आहे, हँडग्लॉव्स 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 म्हणजे आपण त्याला बोलूया चिक न लागू नये म्हणून आपला घातलेला पिशवी.
हा हँड
आणि काजूची भाजी आज खायला भेटणार आहे. वा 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 वा, काय सांगू तुम्हाला यार, गावी आल्यानंतर काजूची भाजी एकदा तरी खाल्ली पाहिजे शिमग्यात. आणि आज आमच्याकडं आ, शिमग्याचा माड आणायला जाणार आहे, ते बघू.
मावशी बघ ना.
काजूची भाजी आपल्याला संध्याकाळी खायला भेटेल.
दीदी, ए दीदा, दीदी,
आई तुला चीक नाही लागत? बघा काजू कशी कापायची बघा. ओ हो हो हो, दोन भाग काढले की सुनाकडे दिले इकडे, सुनन मग असं घेतला.
अगं तिला नको देऊ, ती पाळी पाडू नको का ग? ही माझ्यासाठी.
आणि मोठे सुनन, मोठी सून हुशार आहे ते बघ, पट चट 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 काढते ते बघ.
ताई दाखव.
<laughs> हसते का मोने आहेत का काय सुना तुझ्या आहे? <laughs> सुना तुझ्या मोने आहेत का काय, बोलत नाही बा. <laughs> हसते बघ काय किती ते.
काय झालं मला?
बिया पण मोठे आहेत ना हे बघ,
दाखव ना मला बनवून.
ह्या ह्याच्या आहेत लावलेल्या काजूच्या आपल्या.
अरे तिची बाईक पाडशील.
चार तरी झाडं पाहिजेत काजूची, म्हणजे आल्यावर बिया दहा एक का गावणार.
आणि हे काय आहे ग? चिमणी. पोपट.
तर बघू आता संध्याकाळी भाजी होणार आहे याची. आतापासून आमची तयारी लागलेली आहे, बघूया आता कसा होईल काय. मी इथं असेल तोपर्यंत बनवलं नाही तर व्हिडिओ पुढचा असेल, नाहीतर व्हिडिओ एवढाच राहणार आहे वाटतं. तर व्हिडिओ स्किप करू नका. चला
हा थांबा.
चला मित्रांनो, काजू कापून झालेले आहेत आणि आता चुलीवरती काजूची भाजी बनणार.
इकडे बघा माझा पेल्लू.
थांब जरा, तुझा पिल्लू नंतर दाखव, आधी बघा भाजीला घरात चुलीवरची फोडणी दिली कसा आवाज आला पाहिजे चरकन. अक्षरा बनवते भाजी, थोडीशीच भाजी आहे. आणि इकडे काय तुझा पिल्लू दाखव. हा अरे
आज दाखवते काय.
कार, हा ठीक आहे ठीक आहे. आता भाजी होऊ दे मस्तपैकी, हा मग दाखव.
का करू का करू? ताई मी भाजी घेऊन येते दे बाटते.
मित्रांनो भा चुलीवरती भाजी चांगली पण लागते, चव पण लागते कुठलं पण जेवण.
आणि आम्ही काय करू?
आणि ही चूल मी कुठून आणली होती आहे?
आमच्याकडे मला
दि, दिलीपने सा संगमेश्वरवरून, दिलीपने संगमेश्वरवरून ही चूल आणली होती, मी नव्हती आणली. इस्तो कमी कर अक्षरा, फिरव असा तर गॅस फिरवतात तसा.
कसा फिरवायचा?
हा बघ, असं मागं घेतला की तो कमी होतो.
मासा फिरव ना मग मागे मला.
पडवीत आमची चूल आहे अशी. इकडे बाहेरचा हे मस्तपैकी इकडे बाहेर समोर रस्ता आहे, समोर रस्ता आहे असा. इकडे जिजा साव्या त्यांनी खेळ मांडलाय जेवणा जेवणाचा.
आणि बघा
ए अरे असू दे, ते आवाकाडो आहे,
आणि बघा काय आवाकाडो आवाकाडो चटणी आवाकाडो
आवाकाडो आवाकाडो काय आवाकाडो महागातला फल आहे ते, महागात.
खायचं.
त्या खायला घ्यायचं
हो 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 आवाकाडो. अरे ते मोठे लोक आहे खातात आवाकाडो.
आणि खरं खरं
आणि इकडे बाकीचे अजून काम चालू आहे.
पप्पा खरं खरं खायचं ना मम्मी, खरं खरं खायचं, खरं खरं खायचं,
मोठे सुनेला आयन चुलीवरचा सर्व कारभार सोपवला नाही आणि बारकी सुनेला संगाती घेतलं नाही तिकडे कामाला.
खरं खरं खायचं, हे खायचं. हा
मस्तपैकी आता गावी आलेलं आहे म्हटल्यानंतर काय जरा आनंद घेतला पाहिजे सर्व गोष्टीचा.
केलंय, घेतलंय आम्ही.
आहा, तिखट
मोठा वेळ घ्या.
अंदाजे टाकायचा आपला,
सबसे बड़ा दगड सबके डोले में मारूंगा.
जसं लागेल तसं.
काका आला अवकाडो अवकाडोचं पाय दुकान
आणि मला कोणतरी आवाज देतोय वाटतं, थांबा बघूया कोण आलेत. अरे वा, आमचा सिद्धू आलाय आणि संकेत आलाय. या जरा, आमची आज काजूची रेसिपी चालली आहे. या आत, तिकडून या आतमध्ये.
आणि आमची पण. चल का
सिद्धू कसा आहे, मोठा झाला रे, उंची बिंची वाढली एकदम भाई.
चल आपलं पण चाललंय ना.
जय श्रीराम.
अरे भाई भाई, जय श्रीराम भाई, जय श्रीराम.
आता आम्ही लावायला चाललो तिकडे.
एक नारा होऊन जाऊ दे,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
मामा बोले
फायनली भाजी आता तयार होते. आणि गोडा मसाला टाक, गोडा गोडा मसाला म्हणतात नाही, हा गोडा मसाला टाक आधी, त्याशिवाय चव नाही येणार. कधी एकदा होते आणि कधी खाते असं झालेलं आहे.
मम्मी दीदी तो आपला मामा आहे ना?
मामा नव, मामा नव आहेत काका.
काका आपले काका बोलायचं नाही, मामा
तर व्हिडिओमध्ये राहा, स्किप करू नका. आता तयार झाले की दाखवतो. चवीनुसार मीठ थोडासा आपला टाकायचं. बनले की भातावर टाकून दाखवतो कशी भाजी लागते ते पण सांगतो तुम्हाला.
ओवी दीदी दीदा तू ना पाहुणे असते का?
व्हिडिओ स्किप करू नका, शेअर करा मित्रांनो, व्हिडिओ तुमच्या मित्रांमंडळीपर्यंत पोहोचवा.
आणि ना आणि ना आम्ही ना तुझ्यासाठी सामान
आणा आणा पटापट आणा.
आणा मस्तपैकी काजूची भाजी तयार झाली आहे मित्रांनो. काजूची भाजी
खायला या. अस्सल गावठी काजू आहे.
इकडे जवळ दाखव साऊ,
शाळे दीदी
अं, आयन आयन बनवला नाही.
एकदम क्लोज आहे. नाही,
दीदीचं घे.
मग बाय बाय ग, दादाच्या बायकोन बनवला नाही.
माझ्या बायकोन बनवलेली आहे. काहीतरी बोलशील रुसल बायको.
नाही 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 नाही, बायकांना रुसून कसं चालेल? आणा इकडे.
वा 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 वा, खाऊन बसा, खाऊन सांगा.
वा हा बस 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 बस.
आणि हे बघ, हे दाखव आंब्याची चटणी.
हा, गरम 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 गरम.
हे बघ, आहा. वा, आंब्याची चटणी आणि काजूची भाजी.
दीदी, तुझं आहे ना खेळणी.
वा.
हम्म.
तू सांग, कारण आता मी बायकोन बनवलं म्हणजे मी चांगलीच म्हणेन. तू सांग चल.
वा.
तुझ्यावर आहे.
दादा.
एक किलो आणले.
छान छान. तुम्ही पण आमच्या मागे माग आहे ना पंक्तीला बसा.
हम्म. हम्म.
ठीक आहे. आमची जरा गडबड आहे कारण आम्ही काढलेली आहे.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता खायची आमची गडबड आहे.
हा.
व्हिडिओ शेअर करा.
हम्म.
गावी आलो आहे म्हटल्यानंतर गावचे आता ब्लॉग येतीलच.
हा.
तर धन्यवाद मित्रांनो. संदीप, काय सांगशील?
काय नाही, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खूप शेअर करा.
हम्म.
आणि मी स्टेटसला ठेवतो येस, लवकर वाट बघा.
हम्म. <laughs>
ठीक आहे. जरा काजूची भाजी खाऊन घेता.
चला, धन्यवाद.